आज 21 जून जागतिक योग दिन. बाजार समितीचे सभापती भाऊराव अवचार यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून आज या जागतिक योग दिनाला सुरुवात करण्यात आली. यावेळी योगगुरू भास्करराव भोंडे, कैलास भोंडे, लोकेश राठी, माजी सभापती पांडुरंगजी हागे, सुभाषराव हागे, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र ठाकरे, अस्वार सर, संतोष युगोकार, चेतन देशमुख, श्रीमती बकाल, श्रीमती भोंडे आणि पतंजली समूहातील अनेक सदस्य या सोहळ्याला उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या जागतिक योग दिनात सुरुवात करण्यात आली. यावेळी संग्रामपूर, सोनाळा, पातुर्डा आदी गावातून अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शानदार उद्घाटन सोहळा झाला आणि त्यानंतर संपूर्ण योग
आंतरराष्ट्रीय योग दिन. करा योग, करा योग. गाव गाव जाएंगे, गाव गाव जाएंगे,
सबको योग सिखाएंगे. सबको योग सिखाएंगे.
दीप प्रज्वलन आपल्या या योग दिनाचं या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सर्व योगप्रेमींना विनंती आहे की त्यांनी आपापल्या जागेवर आसनस्थ व्हायचं आहे. ध्यान मुद्रेमध्ये सर्वांनी बसायचं आहे. सुखासनात डोळे अलगद बंद केलेले.
मागे पाहायचं आहे पूर्ण काटकोनात 180 मध्ये जास्तीत जास्त. डावा हात उजव्या खांद्यावर ठेवा, विश्राम समोर. हीच क्रिया डाव्या बाजू.
मस्त शानदार चालू आहे. विश्राम. त्यामुळे गुडघे सशक्त बनतात, स्ट्रॉंग बनतात. विश्राम, श्वास भरत. आकाशाकडे. उंची वाढवण्यासाठी अतिशय लाभदायक, पूर्ण शरीराला स्ट्रेचिंग. विश्राम, डोक्यावर हात म्हणते. विश्राम. हीच क्रिया विश्राम. यामध्ये पहिलं आसन आहे भद्रासन. दोन्ही तळपावलं एकमेकांना. मस्त शानदार. पूर्ण शरीर लवचिक बनते योगासनामुळे. ज्यांना येते यथाशक्ती करा आपल्या. विश्राम. वज्रासनात बसा. यानंतर पुढचा भाग आहे.
क्या आप भी स्टॉक मार्केट में इन्वेस्ट करना?
यामध्ये आपण पायाची क्रिया करू शकतो. एक मेरुदंडाच्या व्यायामासाठी अतिशय महत्वाचं भुजंगासन. विश्राम. आणि हाताचा सपोर्ट द्यायचा. आपल्या यथाशक्ती करा, जास्त ताण पडणार नाही ही सुद्धा काळजी घ्या. पायाचे घोटे पकडून छाती पोट कमरेचा भाग वर उचलायचा. घोटे पकडून छाती पोट कमरेचा हात वर. छाती पोट. आपल्या यथाशक्ती. या दिव्य सृष्टीतील सकारात्मक ऊर्जा, उत्साह, आनंद, प्रेम आपण प्रत्येक श्वासाद्वारे घेत आहोत. हा भाव मनात ठेवायचा आहे आणि प्रत्येक श्वासाद्वारे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर हे आपल्या शरीरातून बाहेर जात आहेत. हा भाव मनात ठेवायचा आहे. योग ऋषी स्वामी रामदेवजी महाराजांनी म्हटलेलं आहे की सुबह सुबह योग और दिनभर कर्मयोग. याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठून निदान एक तास जरी योग प्राणायाम केला तरी आपलं आरोग्य हे निश्चितच चांगल्या प्रकारचं राहू शकते. आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते, आपलं शरीर बांधेसूद राहते, शरीराची कार्यक्षमता टिकून.
विश्राम.
10 मिनिटापर्यंत क्रिया करायची आहे. पूर्ण पाय खालीवर होता. पूर्ण कमरेवर ताण पोहोचला पाहिजे. जास्तीत जास्त मागे जायचं. हीच क्रिया विरुद्ध उलट दिशेने हात फिरवा. पुन्हा उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. मान सरळ, बाकी इतर कोणतीही हालचाल नाही. निरंतर क्रिया आपल्याला आज या ठिकाणी 15 मिनिटापर्यंत करायची आहे. मानही सरळ ठेवा. सदर प्राणायाम हा कोणत्याही आसनामध्ये केला तरी चालते. पद्मासनात बसा, सुखासनात बसा, वज्रासनात बसा. गो माता की, गो माता की. गाव गाव जाएंगे, गाव गाव जाएंगे. आंतरराष्ट्रीय दिन, आंतरराष्ट्रीय दिन. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
अहमदाबाद येथील विमान अपघातात
खालचा भाग.
मृत्युमुखी पडलेल्या शेकडो नागरिकांना यावेळेस या योग दिनाच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
ओम शांती शांती शांती.
साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवटबकाल.